विटा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी धनंजय फडतरे यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी मावळते पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्याकडून आज विटा पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांची बदली झाली असून त्यांच्या जागी आता नवे पोलीस निरीक्षक म्हणून धनंजय फडतरे रुजू झालेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या रूपानं विटा पोलीस ठाण्याला एक आक्रमक, डॅशिंग आणि धडाकेबाज अधिकारी मिळालाय. पोलीस निरीक्षक शरद मेमाणे हे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विटा पोलीस ठाण्याचे निरीक्षक म्हणून रुजू झाले होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय बदलीनुसार त्यांचा सांगली जिल्ह्यातील तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांची कोल्हापूर येथे बदली झाली आहे. त्यामुळे त्यांच्या जागी विटा पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षकपदी धनंजय फडतरे यांची नियुक्ती झाली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे सन दोन हजार पासून पोलीस दलात कार्यरत आहेत. एक कर्तव्यदक्ष, आक्रमक, डॅशिंग आणि धडाकेबाज पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. बेसिक पोलिसिंगला प्राधान्य देत अनेक गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून अवैध व्यवसायाची पाळेमुळे खणून काढण्याची कामगिरी त्यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी यापूर्वी कराड महामार्ग पोलीस विभागात तसेच मुंबईतील विविध पोलीस ठाण्यातील विभागात व सातारा येथील शाहूपुरी पोलीस ठाण्यात सेवा बजावली आहे. त्यांनी मुंबईत सुरक्षा अधिकारी म्हणूनही काम पाहिलंय. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन त्यांना पोलीस महासंचालक पदाने गौरवण्यात आलंय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या रूपानं विटा पोलीस ठाण्याला एक कर्तव्यदक्ष, आक्रमक, डॅशिंग आणि धडाकेबाज पोलीस अधिकारी मिळाल्यामुळं विटा पोलीस ठाण्याचा कारभार आता नक्कीच लोकाभिमुख होईल अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेची आहे.